नमस्कार रसिक हो, Voice ऋचा चॅनलवर आज हनुमान जयंतीनिमित्त एक कविता ऐकूया. जय हनुमान. लहानग्याचे मोठे स्वप्न फळासारखा खाऊ सूर्य, लहानग्या त्या हनुमंताचे सुरू जाहले मोठे शौर्य. बालपणीच्या लीला म्हणती हनुमंताला द्वाडनी नटखट, गोड साजिरे रूपतयाचे अंजनी हसते पाहत पाहत. इथे रामनी लक्ष्मण सीता मार्ग गाठती वनवासाचा, दुर्दैवाने अघटित होते तो प्रसंग सीताहरणाचा. रामनी लक्ष्मण शोधत जाती मार्ग मिळेना सीतेचा, मग सुग्रीवाच्या मैत्रीसाठी वध होतसे वालीचा. राम मारुती भेट घडे अन भक्त गुरूंची गाठ पडे, राम मारुती भेट घडे अन भक्त गुरूंची गाठ पडे. हनुमंताचे अश्रू सांडती भक्तीचे ते आर्त सडे. सीता शोधन सुरूच राही हनुमंताचे लक्ष प्रयास, राम जानकी मिलन व्हावे हाच उरीचा एकच ध्यास. लंका जाळीत परतून येतो सीता माईस निरोप देऊन, एक खूण ती रामासाठी मरुत येतो अलगद घेऊन. मरुत म्हणजे मारुती म्हणजेच हनुमंत. रावण हरतो विजयी राम, रावण हरतो विजयी राम, सीता माई सुटते रे. भावनिक त्या हनुमंताला आई त्याची मिळते रे. हनुमंताच्या हृदयी राम रोम रोमात वसतो राम, हनुमंताच्या हृदयी राम रोम रोमात वसतो राम. राम जानकी भेट घडे अन अश्रून वाटे हसतो राम, अश्रून वाटे हसतो राम. जय हनुमान, जय हनुमान.